तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त लावलेले निळे झेंडे अज्ञातांनी तोडल्याने तणाव निर्माण झाला. ग्रामस्थांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत आंदोलन केले असून पोलिसांनी सहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. तेल्हारा तालुक्यातील दहिगाव येथे सामाजिक सलोख्याला तडा जाणारी धक्कादायक घटना घडली आहे. गावाच्या प्रवेशद्वारावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लावण्यात आलेले निळे झेंडे काही अज्ञात समाजकंटकांनी फाडल्याने गावात तणाव निर्माण झाला आहे. या घटनेने आंबेडकरी अनुयायांमध्ये तीव्र संताप उसळला असून ग्रामस्थांनी थेट तेल्हारा पोलीस ठाण्यावर मोर्चा काढत निषेध नोंदवला. गावकऱ्यांनी मागणी केली आहे की झेंड्याची विटंबना करणाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई व्हावी. संतप्त नागरिकांनी थेट पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या दिला असून पोलीस यंत्रणेवर दबाव वाढला आहे. या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई करत सहा संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. दरम्यान गावात पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात केला असून परिस्थिती तणावपूर्ण शांततेत आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि समाजात सौहार्द टिकवून ठेवावं. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी पोलीस आणि प्रशासन दोघेही सतर्क असल्याचं सांगण्यात आलं आहे. ही घटना केवळ झेंड्याच्या विटंबनेपुरती मर्यादित नसून सामाजिक ऐक्याच्या प्रश्नावर मोठा प्रश्नचिन्ह उभं करणारी आहे.